नमस्कार. आज माघ शुद्ध एकादशी. आज नामदेवांचा एक अभंग आपण पाहणार आहोत. तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल, माता विठ्ठल पिता विठ्ठल, बंधू विठ्ठल गोत्र विठ्ठल, गुरु विठ्ठल गुरु देवता विठ्ठल, निधान विठ्ठल निरंतर विठ्ठल. संत नामदेवांचा हा अतिशय गाजलेला आणि लोकप्रिय अभंग असून यात त्यांनी विश्वाच्या मुळाशी एकच परमतत्व असून ते विठ्ठल रूपात प्रगट झाल्याचे सांगितलं आहे. संत नामदेवांना भक्तीमुळे या सृष्टीत सर्वत्र विठ्ठलच असल्याचा प्रत्यय येतो. एकदा एका कुत्र्याने नामदेवाजवळील भाकरी पळवली तेव्हा नामदेव त्यांच्या मागून तूप घेऊन धावू लागले. कोरड्या भाकरीने पोट दुखेल असा समज करून ते कुत्र्याचा पाठलाग करीत राहिले. सर्वानुभूती विठ्ठल असा भाव नामदेवांच्या अंतःकरणात लगेच निर्माण झाला. विशिष्ट मूर्तीलाच फक्त देव किंवा विठ्ठल न मानता जळ, स्थळ, काष्ठ, पाषाण सर्वत्र विठ्ठल आहे हा त्यांना प्रतीत झालेला विचार ते वरील अभंगात बोलून दाखवतात. ते म्हणतात, हे तीर्थक्षेत्र म्हणजे विठ्ठलच आणि माझा विठ्ठल हेच माझे तीर्थक्षेत्र असल्याने मला कोणत्याही तीर्थक्षेत्री गेले तरी विठ्ठलच मिळेल. विठ्ठल हाच माझा देव आणि देवपूजा म्हणून जे काही आहे तेही विठ्ठल रूपच असल्याने मला वेगळं काही वाटतच नाही. देवपूजेच्या साहित्यातील प्रत्येक वस्तू, मग ते गंध असो, फूल असो, अक्षता असो, ते विठ्ठलच होत. सर्वात विठ्ठल असल्याने त्यांना वेगळे समजायचे काही कारणच नाही. नामदेव इतके विठ्ठलमय झालेत की त्यांना त्यांची आई विठ्ठलच वाटते, वडील विठ्ठल वाटतात, सर्व सगळे संबंधी, भावंड, गोत्राचे आप्त सगळे विठ्ठल वाटतात. विठ्ठल हाच माझा गुरु आणि माझे गुरुदेव म्हणजेच विठ्ठल. विठ्ठल हाच माझा आनंद निधान आहे, परमसुखाचा ठेवा आहे. हा असा सर्वांमध्ये भरलेला विठ्ठल मला कसलेही भय वाटू देत नाही. संत नामदेवांनी विश्वातल्या सर्व गोष्टींच्या मध्ये विठ्ठलाला पाहिल्याने त्यांची सर्वांठाई विठ्ठल असल्याची श्रद्धा झाल्याने ते फक्त त्यांचाच विचार करतात. जिव्हाळ्याची सगळी नाती, आई, वडील, बंधू, आप्त विठ्ठलाच्या ठिकाणी एकवटल्याने त्यांना विठ्ठलाशिवाय विश्व राहिलेलेच नाही. ते त्यालाच अनन्य भावाने शरण जाण्यात, त्याचीच उपासना करण्यात वेळ घालवणे योग्य समजतात. संसाराची आसक्ती तर सोडलेली होतीच, पण कोणताही पाश त्यांना गुंतवील असा राहिला नसल्याने एका विठ्ठल भक्तीशिवाय अन्य कशाचीही त्यांना आवश्यकता राहिली नव्हती. विठ्ठलाचे नाम, त्या नामाचा ध्यास या व्यतिरिक्त दुसरे कोणतेही साधन त्यांना व्यर्थच वाटत असणार.
विठ्ठल विठ्ठल करणाऱ्या त्या विठ्ठल वेड्या नामदेवाने मुक्तीला मोक्षालाही अव्हेरले. विठ्ठल नामाचे वेड लागल्यावर मुक्तिपद कोणी न घेती फुकासाठी म्हणून मोक्षाला देखील कमी लेखले. विठ्ठलाच्या भक्ती सुखासाठी अनेक वेळेला गर्भवास घ्यायलाही ते तयार आहेत. विठ्ठलाचे दर्शन हा आनंदाचा सुख सोहळा आहे. मोक्ष मिळाल्यावर मी ते कुठे पाहू बरं, असं काकुळतीला येऊन ते विचारतात. त्यांचे मागणेच आहे की सुखे करोनी राहेन तुझे पाहीन चरण. त्यांची विश्रांती विठ्ठल भक्तीतच असते. प्रत्येक चरणात विठ्ठल विठ्ठल ही नाममुद्रा फिरवली गेल्याने नामदेवांना पाहिजे होता तो परिणाम साधला साधला जातो आणि अभंगाला विलक्षण गोडवा येतो. एकनाथ महाराज म्हणतात, हरि ओम तत्सदिती सूत्राचे जे सार, कृपेचा सागर तो पांडुरंग. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.